Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ सोहळा पुण्यामध्ये 5 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यानिमित्त शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. या सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, स्वागताध्यक्ष शरद पवार, निमंत्रक उदय सामंत यांच्यासह दिग्गजांची उपस्थिती राहणार आहे. या सोहळ्याला नियोजनाचा आढावा आज जिल्हा आणि महापालिका प्रशासनाच्या वतीने घेण्यात आला. यावेळी पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखा अध्यक्ष मेघराज राजेभोसले, पोलीस निरीक्षक सुनील झावरे, सह पोलीस निरीक्षक अश्विनी बावचे, युवा सेनेचे प्रदेश सचिव किरण साळी, उपअभियंता संतोष लांजेकर, नाट्य परिषदेचे दीपक रेगे, विजय पटवर्धन, सतीश लोटके, सत्यजित धांडेकर, समीर हम्पी, शोभा कुलकर्णी, अशोक जाधव, सर्व कार्यकारिणी सदस्य आणि प्रशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पार्किंग व्यवस्था, स्वच्छतागृहे, सुरक्षा व्यवस्था यांचा आढावा घेण्यात आला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.